जयसिंग यमगर यांचा सोन्या ह्यो लाल शिंगाचा. यो डेप्युटी सरपंच गाडीवान दिलीप बुरशी यांचा बारशा. गाडी बघा सुटणार ना जनरलला, गाडी जनरलला पळणार आहे आणि गाडीवान दिलीप बुरशी आहेत.
गाडीवान नाही सांगायचं.
प्रकाश पाटील दानवाड यांचा दानवाड काळ आणि याच्या पैराला बैल पळणारा आज पाऊ नाईक कलोती यांचा सुंदर्या. गाडी जनरल गटात पळणार आहे. बैल कुठला यो?
संग्राम दडे सिद्धेवाडी फायटर पाहिजे.
फायटर पाहिजे. गाडी बघायला काय जनरलला?
बघटाला.
बघायला. आणि पैराला बैल कुठला आहे?
विष्णुपंत चितंग्या बेडग चितंग्या.
बेडग चेतंग्या. आणि गाडीवान कोणाचा?
मनामा सिद्धेवाडी.
बंडा म्हणजे बेडग तलाटे छब्या. आणि याला ह्यो पाळणार ना सराटी चिमण्या, विजय लेंडवे यांचा चिमण्या, सराटी चिमण्या. दादा बैल कुठला हो?
बुजाराण्या अक्षय शेठ.
अक्षय शेठ यांचा भुजाराटी.
हां.
आज कुठल्या गटात पळणार?
जनरलला.
जनरलला. आणि पैराला बैल कुठला आहे?
बोंद्रे सरकारांचा गजा.
गोंदर सरकार त्यांचा काय स्प्लेंडरचा मानकरी.
हां. हां.
गाडीवान कोण आहेत?
बंडकर, अनिल बंडकर.
अनिल बंडकर.
हां.
अण्णा बैल कुठला आहे हो?
हे रमेशनाथ सुलतान पिंपळवाडी.
बरं, आज पैराला बैल कुठला पळणार आहे?
राजदीप नानाचा कॅडबरी.
कॅडबरी दानोळीचा. हां. आणि आज गाडी कुठल्या गटात सुटणार?
बघटाला.
बघायला. आणि गाडीवान?
शानूर भाई.
शानरू आहे. परती पोलीस पाकऱ्या, परती सचिन पाटील परिते साहेबांचा बैल आहे ह्यो. अण्णा कुठलं आहे?
मनसुरवाडी.
मंगसुरवाडीचं. कोणाचं?
संदीप नरोडे.
आणि कुठल्या गटात पळणार आज?
बघटात.
बघटाला. आणि पैराला बैल कुठला?
बिल्लवडी हरण्या.
बिलवडे हरण्या. गाडीवान?
रुपेश पाटील.
गुंडेवाडी. काय गाडी कुठली?
गाडी अजूरचे.
अजूनची कोणाची?
वैभव मंकाळे.
बरं. आणि पैराला बैल कुठला आहे?
उमाशे साहेब बेडग.
उमाशी साहेब बेड. आणि पलीकडली गाडी कुठली?
हे पिंटू कदम.
हां हां.
बडचे. आणि खोतनाटे.
आणि पलीकडलं?
ढेरे मामा.
डेरेमावंत बारशा.
बारशा.
हा, या दोन्ही गाडीत गाडीवान नितीन महाराज.
नितीन महाराज आहेत.
दोन्ही गाडी.
दोन्ही गाडी.
ती जनरलला पळणार बारशाची गाडी.
हां, जनरल.
आणि ही बघायला.
बघा.
पांडेवा लंपी आणि कुटकोळी पाकऱ्या.
हां, दोन्ही बैलांच्या मालकांचं नाव?
शंकर ओलेकर.
हां हां.
पांडेगाव. आणि मायापा उतरे कुटकोळी.
आणि गाडीवर कोण आहेत?
गाडेवान येसू हजारे.
हे साधारण कुठल्या गाडा ना बघायला.
बघा.
काय गाडी कुठली?
गाडी कुटकोळी.
कुटकुळी कोणाची?
खाडी अक्टर.
बरं, बैलाचं नाव?
बैलाचं नाव हरण्या.
बरं. आणि पैराला बैल कुठला येऊ?
घालवाडचं आहे, घालवाडचं आहे, घालवाडचं.
कोणाचा?
आई अजित खोत.
हां, नाव काय त्याचं?
घालवाड. कोणाच? ही सोन्या.
सोन्या. कुठल्या गाडात पळणार गाडी?
बघा.
बघायला. आणि गाडीवर?
रावदादा पांडेवा.
राव दादा.
ते पलीकडे दिलीप बुरशे त्यांचं आणि हे सदानंद चव्हाण. बैलाचं नाव या मोठ्या बैजा, रायफल बैजा. बघायला बघा या गाडीवर कोण आहे? दिलीप बुरशे. हा, गाडी कुठली?
धुळगावची.
धुळगावची.
हा.
हे कुणाचं धुळगावचं?
बापू सरकार.
बापू सरकार.
हा.
आणि हे पलीकडलं?
बेडग पक्षा.
बेडग पक्ष. बघायला पडणार गाडी?
हा, बघा.
गाडीवर
गाडीवान कोण आहे मला माहित नाही.
ठीक आहे. पुन्हा काय आणला आज?
बनपुरी फुल्या.
बनपुरी फुल्या.
हा.
एकच?
एकच.
आणि जोडीला काय?
हाय डॉक्टरचं, गणेश डॉक्टरचं.
गणित डॉक्टर कुठलं?
आर्गच.
आरगेचं.
हा.
त्यांचं कुठलं?
त्यांचं ते फुल्याच आहे.
फुल्याच आहे तो.
हा, बरं.
बघायला आज.
हा, बघा.
आज काय नवीन बघायला मिळणार?
आज बघूया आता.
गाडीवर?
गाडीवान किरण इंगळे.
काय गाडी कुठली?
हा बेडग्याचा आहे आणि हा बोरगावचा आहे.
हा, बरं. बोरगाव कुठलं? कवठे मंगा.
बोरगाव शिवडून बोरगाव.
कवठे मंगा जायचं.
हा.
कुणाचं हे?
लाला पाटील.
लाला पाटील. आणि तो पैऱ्याचा बैल?
शरद पाटील बेडग.
शरद पाटील बेडग. गाडी कुठल्या गाडात पळणार?
हा.
कुठल्या गाडात पळणार?
ब गटाला पळणार आहे.
बघायला. आणि गाडीवर?
गाडीवान तुकाराम मुलगे आहेत.
तुकाराम. कुठली?
लोकर, भारत पवार लोकर.
भारत पवार लोकर. दोन्ही आहे?
हां, दोन्ही घरची जोडणार, घरची जोडणार.
घरची जोडणार?
स्वतः गाडीवान, स्वतः.
स्वतः मालक, स्वतः गाडीवर.
स्वतः गाडीवान.
नाव काय बैलांची?
हरण्या आणि सोन्या.
ह्यो अलीकडला बारका?
सोन्या.
सोन्या. आणि पलीकडला हरण्या का?
हरण्या.
ही गाडी बगटाची, बगटाला पळणार ना?
नाही, वर पळणार.
जनरलला. ही जनरलची गाडी बंडा मामा सिद्धेवाडी. गाडीवान पण त्यांनीच. यो सर्जा पलीकडला बैजा.
बैजा बैजा आणि
बैजा आणि यो सोनकी शेट त्यांचा नो रॉकेट पुल्या.
रॉकेट फुले.
गाडीवान बंडा मामाच. नमस्कार.
नमस्ते.
आज काय आणलाय?
आणल्यात दोन मोठा बैल आणलाय, एक आणलाय चिंटूमाळी.
हां. हां हां. हे कुठली कुठली?
ही चिंटूमाळी सांगली आणि कामत बैजा.
हां. कामत बैजा.
हां, बघा.
आज कुठल्या गाडात पळणार ही गाडी? बघायला. आणि गाडीवान कोण असणार?
गाडीवर अजून पिंटू कोणावर आहे.
पिंटू कुठलं?